जय शिवराय मित्रांनो, क्रषी शेती माहिती या चॅ चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण जाणून एक लाडकी बहीण योजनेचे उर्वरित जे महिला राहिलेले आहेत त्यांचे पैसे आजपासून पडायला सुरुवात होते, ते का म्हणून रुकलेले आहेत, म्हणजे त्याच्या मागचं नेमकं काय अपडेट आहे ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघूया. चला तर मग बघूया. जर चॅनलवरती नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा. जसं की बघू शकता तर मित्रांनो, तो लाडक्या बहीण योजनेचे सहा हप्ते हे यशस्वीरित्या लाडक्या बहीण योजनेच्या ज्या पात्र महिला त्यांच्या खात्यामध्ये पाठवण्यात आलेले आहेत. आणि पात्र महिलांचा मात्र महिलांची म्हणजे संख्या बघितली गेली तर त्यांची संख्या आहे दोन पॉईंट एक्केचाळीस लाख, म्हणजे दोन कोटी एक्केचाळीस महिला आहेत. आणि दोन कोटी एक्केचाळीस लाख महिलांच्या खात्यामध्ये सहा हप्ते हे यशस्वीरित्या पा पाठवण्यात आलेले होते. मग आता महिलांना प्रतीक्षा लागली होती की ती म्हणजे सातव्या हप्त्याची. मग अखेर सातवा हप्ता हा चोवीस जानेवारीपासून महिलांच्या खात्यामध्ये पाठवण्याला सुरुवात झाली होती. पण चोवीस, पंचवीस जानेवारी आणि सव्वीस जानेवारीला म्हणजे भरपूर प्रमाणामध्ये वाटप झालं, पण काही महिलांच्या खात्यामध्ये आलंच नाही. म्हणजे भरपूर किती साठ ते सत्तर टक्के महिलांच्या खात्यामध्ये पैसे पाठवण्यात आले होते आणि वीस ते तीस टक्के आणखीन देखील अशा महिला आहेत की त्यांना पैसे पाठवण्यात आणखीन देखील त्यांच्या अकाउंटमध्ये आलेले नाही. मग त्याचं कारण काय असेल तर त्याचं कारण असं की काल रविवार होता, म्हणजे की रविवार रविवारमुळे सर्व बँकांना सुट्टी असते, पुन्हा शनिवार होता त्याच्या अगोदरच्या दिवशी, त्याच्यामुळे म्हणजे पूर्णचे पूर्ण बँक सर्व काही बँक त्यांचे सर्व्हर इश्यू येतो. कारण की जर बँक चालू असेल तर म्हणजे बँकेमध्ये जे आपण पैसे पाठवत आहेत, मान्य आहे की डेबिटीने जात आहेत, पण जर बँकेचा सर्व्हरचाच प्रॉब्लेम असेल तर डेबिटीने पण येणार नाही ना. मग ते बँक रविवारी बंद होती, त्याच्यामुळे महिलांच्या खात्यामध्ये पैसे येण्यास विलंब लागला. तर आजपासून सोमवार म्हणजे सोमवार आणि मंगळवार या दोन दिवसामध्ये ज्या राहिलेल्या जे महिला आहेत, पात्र महिला आहेत, म्हणजे पात्र सातव्या हप्त्यासाठी ठरलेले आहेत, त्यांना आज आणि उद्या त्यांच्या खात्यामध्ये कधी पण पैसे येऊ शकतात. म्हणजे आता कधी पण व्हिडिओ संपला, व्हिडिओ चालू असताना देखील पैसे येऊ शकतात, कधी पण म्हणजे संध्याकाळी येऊ शकतात किंवा सकाळी कधी पण पैसे लाभार्थी महिलांच्या खात्यामध्ये येऊ शकतात. चला तर मग बघूया की आदित्य तटकरे यांनी आपल्या राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री यांनी चोवीस जानेवारी रोजी एक ट्विट केलं होतं. तर ते बघूया की मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana जानेवारी महिन्याचा सन्मान निधी लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात. चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत एक पॉईंट दहा कोटी लाभार्थी महिलांच्या खात्यात सन्मान निधी जमा झाला. तर सव्वीस जानेवारीपर्यंत सर्व पात्र महिलांच्या खात्यात सन्मान निधी जमा होणार. म्हणजे की त्यांचं असं म्हणणं की सव्वीस जानेवारीपर्यंत जमा होणार, पण जमा झालेला नाही, कारण की त्याचं म्हणजे रविवार आल्यामुळे सर्व बँकांना सुट्टी होती. पुन्हा म्हणजे सर्व जे सरकारी जे कार्यालय असतात, सरकारी कार्यालयाला पण सुट्ट्या असतात, त्याच्यामुळेच म्हणजे सव्वीस तारखेचा जो जे राहिलेले जे वीस ते तीस टक्के महिला होत्या त्यांच्या खात्यामध्ये पडले. म्हणजे आज की सोमवार आणि मंगळवार, आज आणि उद्या महिलांच्या खात्यामध्ये कधी पण पैसे येऊ शकतात. तर तुम्हाला जर मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असेच आम्ही नवनवीन योजनाविषयी व्हिडिओ आणतो. तर धन्यवाद.